नमस्कार, आज पुन्हा मी दिव्यासाठीच्या वातीचे तीन प्रकार दाखवणार आहे. panchmukhi vaat, manjiri vaat किंवा मंजूळ वात आणि बेल वात. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये मी रोजच्या देवपूजेसाठी फुलवात, दोरवात आणि साधी वात कशी बनवायची हे दाखवलं होतं. तुम्ही पाहिला नसेल व्हिडिओ तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण panchmukhi vaat बनवणार आहोत. तर याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी कापूस कसा पिंजायचा हे दाखवलेला आहे. तर पिंजलेला कापूस घ्यायचा आहे थोडासा आणि या वाती आपण दूध लावून बनवणार आहोत. तर थोडासा कापूस घ्यायचा, दोन्ही बोटाच्या मध्ये पकडायचा आणि दूध लावून वरच्या साईडला अशा प्रकारे पीळ देऊन घ्यायचं आहे बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि थोडा थोडासा कापूस लावून घ्यायचा आहे वरच्या साईडला. बघा आता अशा प्रकारे पीळ देऊन घ्यायचे वरच्या साईडला. आता सेम पद्धतीने दुसऱ्या साईडने सुद्धा करायचा आहे. दोन्ही बोटाच्या मध्ये कापूस पकडायचा आणि जो उरलेला कापूस आहे त्याला अशा प्रकारे पीळ देऊन घ्यायची. बघा थोडंसं बोटाला दूध लावायचं आणि मस्त पीळ देऊन घ्यायचा आहे. थोडा थोडासा कापूस लावायचा. जेवढा छान पीळ द्याल वातीला तेवढ्या वाती छान होतात. दुधामुळे पीळ छान बसतो वातींना. तर बघा दोन्ही साईडला अशा प्रकारे बनवून घ्यायचंय. तर अशाच प्रकारच्या पाच वाती बनवून घ्यायच्या आहेत. ही वात मारुतीच्या मंदिरामध्ये शनिवारी किंवा मग देवाजवळ सुद्धा लावू शकता panchmukhi vaat. तर आता इथे मी पाच वाती अशा बनवून घेतलेल्या आहेत. आता या वातीचे जे खालचा भाग आहे तो एकत्र करायचा आहे. पंचमुखी किंवा सहामुखी सुद्धा वात म्हणतात याला. तर आता सगळ्या वातीचे खालचे भाग एकत्र करून घेतले आणि थोडंसं बोटांना दूध लावायचं आणि पीळ देऊन घ्यायचा आहे.
आता जो पीळ दिलाय त्याला थोडा थोडासा कापूस लावून घ्यायचा, म्हणजे जो पीळ दिलाय तो निघणार नाही, वात छान बसते. बघा अशा प्रकारे दुधामध्ये बोट ओलं करायचं, थोडा थोडासा कापूस लावून पीळ देऊन घ्यायचा आहे. पीळ छान देऊन घ्यायचा म्हणजे वाती वेगवेगळ्या होणार नाहीत, एकत्र राहतील छान. तर अशा पद्धतीने ही पंचमुखी वात बनवून घेतलेली आहे आणि खूप सुंदर ही वात झालेली आहे. बघा, पंचमुखी किंवा सहामुखी सुद्धा म्हणतात याला. तर आता ही वात बनवून झालेली आहे आणि ही वात अजून सुंदर दिसावी याच्यासाठी मी हळदीमध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तुमच्याकडे जर पिवळा रंग असेल तो लावला तरीही चालेल. हळदीमध्ये पाणी टाकून ओलं केलं आणि अशा प्रकारे या वातीला हळद लावून घ्यायची आहे. कुंकू सुद्धा लावू शकता तुम्ही, लाल रंग. आणि बघा हळद लावल्यानंतर किती सुंदर वात दिसतीये ही. तर ही पंचमुखी वात तयार झालेली आहे. तुपामध्ये ही वात तुम्ही लावू शकता. तर आता आपण बेल वात बघूया. तर याच्यासाठी सुद्धा आपल्याला दूध आणि कापूस लागणार आहे. तर थोडासा कापूस घेतलेला आहे आणि पंचमुखी वातीला ज्याप्रमाणे वरच्या साईडला पीळ देऊन घेतला त्याचप्रमाणे याला सुद्धा देऊन घ्यायचा आहे. पण आपण बेलवात बनवतोय त्याच्यामुळं कापसाला थोडासा लांबट आकार द्यायचा आणि अशा प्रकारे वरच्या साईडला पीळ देऊन घ्यायचा. दुधाने बोट ओलं करायचं आणि थोडा थोडासा कापूस लावून घ्यायचा आहे. आता बेलवात बनवतोय तर खालचा जो देठाकडचा भाग आहे तो थोडासा लांबट बनवायचा आहे. बघा अशा प्रकारे हा जो खालचा भाग आहे तो थोडासा लांबट बनवायचा आणि आता दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला सेम पद्धतीने पीळ द्यायचा आहे, पण खूप जास्त लांबट भाग बनवायचा नाही, कारण की इकडच्या साईडला पानाचं टोक असणार आहे बेलाच्या, त्याच्यामुळं अगदी थोडासा लांबट भाग बनवायचा आहे.
इथे सुद्धा अगदी थोडा थोडासा कापूस लावून घ्यायचा. कापूस लावून छान पीळ देऊन घेतला की वाती सुद्धा जास्त वेळापर्यंत जळतात. तर बघा अशा पद्धतीने दोन्ही साईडला पीळ देऊन घेतला याला आणि सेम पद्धतीने आपल्याला अजून दोन वाती करायच्या आहेत. बेलपान वात बनवतोय तर तीन पानाचा बेल असतो, तर अशा प्रकारे अजून दोन वाती बनवून घेणार आहे. ही वात महादेवाला प्रिय आहे, त्याच्यामुळे सोमवारी किंवा प्रदोषच्या दिवशी, शिवरात्रीला किंवा हरतालिकेला तुम्ही लावू शकता. दर सोमवारी सुद्धा देवाजवळ किंवा महादेवाच्या मंदिरात ही वात लावू शकता. तर आता सेम पद्धतीने अशा तीन वाती बनवून घेतलेल्या आहेत. एकीकडचा भाग थोडासा लांबट बनवायचा आणि एकीकडचा भाग थोडासा कमी लांबट बनवायचा आहे. तर आता हे जोडून घ्यायचं. एक वात घेऊन त्याच्या थोडंसं खालच्या साईडला या दोन्ही वाती लावून घ्यायच्यात. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बघा, म्हणजे याला आपल्याला बेलाचं पान बनवायचं आहे. आता या खालच्या भागाला छान जोडून घ्यायचंय, तर त्याच्यासाठी इथे सुद्धा दुधामध्ये बोट ओलं करायचं आणि थोडासा कापूस लावून घ्यायचा आहे, जेणेकरून या वाती वेगवेगळ्या होणार नाहीत. पीळ चांगला घट्ट द्यायचा म्हणजे वाती निघणार नाहीत. बघा अशा प्रकारे छान पीळ देऊन घेतलेला आहे आणि इथे आपली ही बेलवात तयार झालेली आहे. आता ही बेलवात सुद्धा अजून छान दिसण्यासाठी मी इथे या वातीला हिरवा रंग लावून घेतलाय आणि बघा रंग लावल्यानंतर किती सुंदर ही वात दिसतीये. तर ही आपली महादेवाला प्रिय असणारी बेलवात तयार झालेली आहे. आता आपण manjiri vaat किंवा मंजूळ वात बनवूया. तर ही वात विष्णूंना प्रिय आहे.
तर आता इथे सुद्धा थोडासा कापूस घ्यायचा आणि याची आपल्याला फुलवात बनवायची आहे. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी खूप डिटेलमध्ये फुलवात कशी बनवायची हे दाखवलेलं आहे. तर फुलवात बनवल्यानंतर वरच्या साईडला आपल्याला थोडासा लांबट भाग बनवायचा आहे. फुलवाती म्हटल्यानंतर आपण तेवढ्या जास्त लांबट बनवत नाही, पण या वातीचा जो वरचा भाग आहे तो लांबट बनवायचा आहे चांगला, कारण या वाती आपण एकमेकांना जोडणार आहोत. ही वात तुम्ही बुधवारी किंवा मग शुक्रवारी देवासमोर किंवा मंदिरामध्ये लावू शकता. बुधवार हा श्रीकृष्णाचा वार असतो, शुक्रवार श्री विष्णूंचा किंवा लक्ष्मी मातेचा वार असतो, तर त्या दिवशी ही वात तुम्ही लावू शकता. तर अशाच प्रकारे मी अकरा वाती बनवून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाच, सात, अकरा अशा विषम संख्येमध्ये ही वात बनवू शकता. तर आता या वाती जोडून घेऊया. तर बघा, जी पहिली वात आहे त्याच्या साईडला या दोन्ही वाती अशा पद्धतीने जोडून घ्यायच्यात. कमी जास्त आकारामध्ये जोडायच्या, एकत्र सेम आकारात जोडायच्या नाही. बघा, जी पहिली वात आहे ती थोडीशी बाहेर दिसते आणि ज्या दोन वाती आहेत त्या थोड्याशा आतमध्ये दिसत आहे. अशा प्रमाणे हे जोडायचं आहे. तर आता इथे सुद्धा थोडा थोडासा कापूस लावून या तीन वाती एकत्र जोडायच्या. तर आता या तीन वाती जोडून झाल्या की आता पुन्हा सेम पद्धतीने बाकीच्या वाती सुद्धा जोडायच्या आहेत अशा पद्धतीने बघा. पण वाती जोडते वेळी एक एक जोडायच्या, दोन वाती सोबत जोडल्या तर व्यवस्थित पीळ बसत नाही, त्याच्यामुळं वाती एक एक करून जोडा. आणि इथेही आपली अकरा वातींची manjiri vaat तयार झालेली आहे. बेल वात आणि manjiri vaat आणि panchmukhi vaat सुद्धा तयार झालेली आहे. मी याला हळदी कुंकू लावून घेतले आणि खूप सुंदर या वाती झालेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने या वाती बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.